नमस्कार मित्रांनो, आज तुला राशीधारकांसाठी दिवस संतुलन साधण्याचा आणि सामंजस्य टिकवण्याचा आहे. तुमच्या राशीवर शुक्रग्रहाची विशेष कृपा आहे, जी तुमची सौंदर्यप्रियता, कूटनीती आणि सामाजिकता अधिक निखारेल. ज्याही कामाला हात घालाल त्यात संतुलन आणि कलात्मकता दिसून येईल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुमच्या वर्तनामुळे आणि सभ्यतेमुळे सहकारी प्रभावित होतील. कला, फॅशन, मीडिया किंवा जनसंपर्क क्षेत्राशी निगडीत असाल तर आज खास उपलब्धी मिळू शकते. व्यावसायिक भागीदारांना लाभ मिळेल आणि एखाद्या नव्या डीलवर काम करत असाल तर ती आज अंतिम रूप धारण करू शकते. घरात प्रेम आणि सौहार्दाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नाते अधिक घट्ट होतील. जीवनसाथीसोबत रोमॅन्टिक क्षण अनुभवू शकता. एखाद्या नातेवाईकाच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, सावधगिरी बाळगा. प्रेम संबंधांमध्ये आज गोडवा राहील. कोणता जुना साथी पुन्हा आयुष्यात येऊ शकतो. विवाहयोग्य व्यक्तींना नातेसंबंधाबाबत चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. तुमच्या भावना मोकळेपणाने व्यक्त केल्याने नाते अधिक प्रगाढ बनेल. आर्थिकदृष्ट्या आज सुसंतुलन राहील. उत्पन्न आणि खर्चात समतोल राखला जाईल. तुमच्या आर्थिक उद्दिष्टांकडे सजगतेने लक्ष द्या. जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. महागड्या वस्तूंची खरेदी करण्याची इच्छा होऊ शकते, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्य सर्वसाधारण ठेवेल, परंतु त्वचा, मूत्रपिंड किंवा साखरेशी संबंधित समस्या असलेल्या लोकांनी विशेष खबरदारी घ्यावी. भरपूर पाणी प्या आणि गोड पदार्थांपासून थोडे दूर राहा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी संगीत किंवा ध्यानाचा आधार घ्या. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.